हरिनामामृत सेवी सावकाश, मोक्ष त्याचे भूसदृष्टी पुढे. नित्य नामघोष जयाचे मंदिरी, तेची काशीपुरी तीर्थक्षेत्र. वाराणसी तीर्थक्षेत्र नाश आहे, अविनाशाशी पाहे नाश कैचा. एका तासा माझी कोटी वेळा सृष्टी, होती जाती दृष्टी पाहे तोची. एका जनार्दनी ऐसे किती झाले, हरिनाम सेविला तोची एक. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात, हरिनामामृत सेवी सावकाश, मोक्ष त्याचे भूसदृष्टी पुढे. जो ईश्वराचे नामस्मरण संतपणे घेत असतो त्याच्या दृष्टीपुढे मोक्ष तर गवताप्रमाणे आहे. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात, नित्य नामघोष जयाच्या मंदिरी, तेची काशीपुरी तीर्थक्षेत्र. ज्याच्या घरी नित्य नामाचा गजर होत असतो तीच काशी असून तीर्थक्षेत्र पण तेच आहे. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात, वाराणसी तीर्थक्षेत्रा नाश आहे, अविनाशाशी पाहे नाश कैचा. वाराणसी इत्यादी तीर्थक्षेत्रांना नाश आहे, परंतु अविनाश असणाऱ्या नामाला नाश नाही. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या चौथ्या चरणात सांगतात, एका तासा माझी कोटी वेळा सृष्टी, होती जाती दृष्टी पाहे तोचे. एका तासात एक कोटी वेळा सृष्टीची उत्पत्ती नाश होत असता तो पाहतो. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या पाचव्या चरणात सांगतात, एका जनार्दनी ऐसे किती झाले, हरिनाम सेविला तोची एक. श्री एकनाथ महाराज म्हणतात, बरेच लोक जन्म घेतात व मरतात, पण नामस्मरण करणाराच धन्य आहे. श्री संत एकनाथ महाराज हरिपाठातील पुढच्या अभंगाचं चिंतन ऐकण्यासाठी श्रीकृष्ण महाराज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच पुढील अभंगाचे चिंतन तुम्हाला ऐकायला मिळतील. रामकृष्ण हरी.